बघा, आपल्या कवितेचं नाव आहे, इयत्ता सातवीची कविता ही, थेंब आज हा पाण्याचा. या कवितेमध्ये पाणी हे मानवी जीवनाचा आधार आहे आणि या मानवी जीवनामध्ये पाण्याचं खूप महत्त्व आहे हे सांगणारी ही कविता सुनंदा भावसार यांनी लिहिलेली आहे. आपण सगळे मिळून गाऊ. त्याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे, तो तुम्ही सगळ्यांनी लक्षपूर्वक डोक्यात घेऊन माझ्या पाठोपाठ कविता म्हणायची आहे. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे,
शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे,
विषय आहे गाण्याचा,
विषय आहे गाण्याचा,
आभाळातील बहुमोलाचा,
आभाळातील बहुमोलाचा,
थेंब आज हा पाण्याचा,
थेंब आज हा पाण्याचा,
मोती बनूनी सरसर येती,
मोती बनूनी सरसर येती,
वर्षे मधल्या सरीतुनी,
वर्षे मधल्या सरीतुनी,
माळ ओवते निष्ठून जाते,
माळ ओवते निष्ठून जाते,
बावरते जणू परी कुणी,
बावरते जणू परी कुणी,
या मोत्याचा संचय कर तू,
या मोत्याचा संचय कर तू,
प्रश्न तुझ्या रे जिण्याचा,
प्रश्न तुझ्या रे जिण्याचा,
आभाळातील बहुमोलाचा,
आभाळातील बहुमोलाचा,
थेंब आज हा पाण्याचा,
थेंब आज हा पाण्याचा,
आभाळातील या मोत्याने,
आभाळातील या मोत्याने,
मातीमधुनी पिकती मोती,
मातीमधुनी पिकती मोती,
निसर्ग जाणे मोल तयाचे,
निसर्ग जाणे मोल तयाचे,
तुम्ही माणसे मग का कोती,
तुम्ही माणसे मग का कोती,
संचय करता तिजोरीतल्या,
संचय करता तिजोरीतल्या,
खणखणत्या त्या नाण्याचा,
खणखणत्या त्या नाण्याचा,
आभाळातील बहुमोलाचा,
आभाळातील बहुमोलाचा,
थेंब आज हा पाण्याचा,
थेंब आज हा पाण्याचा,
कशास ऐसा वेडा चाळा,
कशास ऐसा वेडा चाळा,
स्वतः होऊनी ठगण्याचा,
स्वतः होऊनी ठगण्याचा,
दृष्टिकोन तू बदल आता रे,
दृष्टिकोन तू बदल आता रे,
निसर्गास या बघण्याचा,
निसर्गास या बघण्याचा,
तानेसाठी सांग पुरे का,
तानेसाठी
घोट तुला सोन्याचा,
घोट तुला सोन्याचा.
आभाळातील बहुमोलाचा,
आभाळातील बहुमोलाचा.
थेंब आज हा पाण्याचा,
थेंब आज हा पाण्याचा.
असं पाण्याचं महत्त्व सांगणारी ही कविता आहे. त्याची प्रश्नोत्तरे लिहा आणि पाठ करा.